हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ असा होता की मला अर्जंट दोन मोबाईल जे मोबाईलची साईड बॅग आहे ना, त्याची ऑर्डर होती आणि त्यानंतरनं साड्या पण पिकोफॉल करून अर्जंट द्यायच्या होत्या. तर त्यामुळे मला आज काही वेगळा व्हिडिओ काढता आला नाही आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे जे दोन कलर आहेत ना माझ्याकडं, ग्रीन आणि वाईन कलर, तर त्याचे मी ही साईड बॅग आहे ना मोबाईलची, ती तयार केली होती. तर कधी पण असं म्हणजे आपल्याला जर समजा अर्जंटमध्ये करून द्यायचं असेल ना, तर मग काम कसं म्हणजे फास्ट होईल ते करायचं असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता नाही का, की दोन्ही बॅगांचे सगळं कटिंग वगैरे करून घेऊन त्याच्यानंतरनं पहिल्यांदा जे लागणार आहे ते तयारी करून घेतली ना, तर मग आपल्याला काम करायला सोपं जातं ते. तर मी हे अशा पद्धतीने करते बघा. तर <clears throat> दोन बॅग होत्या, त्याच्यानंतरनं मला अजून बॅगची पण ऑर्डर आहे, मी ते तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर तुम्हाला या बॅगचा जर आहे ना व्हिडिओ डिटेलमध्ये हवा असेल ना, तर मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता या बॅगचा व्हिडिओ. तुम्हाला जर घरी तयार करायची असेल ना अशी साईड बॅग मोबाईलसाठी, म्हणजे ह्याच्यामध्ये कसं तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता, त्यानंतरनं तुमचे काही म्हणजे कामावरती जात असेल तर तुमच्या घराची चावी असू देत किंवा एखादं छोटंसं डॉक्युमेंटसुद्धा याच्यामध्ये तुमचं आरामात बसेल. त्यानंतरनं पैशाचा पाऊच असेल तो पण बसेल, कारण याला दोन कप्पे आहेत, तर त्यामुळे आरामात हे आणि कॅरी करायला पण सोपं आहे हे. तर हे दोन माझे तयार झाले बघा. तर आता मी साड्या करून घेणार आहे. तर साड्या पिकोफॉल हे काय असं एवढं काय अवघड नाही आहे, पण याच्यामध्ये पण आपण कशी की पूर्वतयारी केली ना की साड्यांचं नाही का फॉल धुवून ठेवून त्याच्यानंतर प्रेस करून कटिंग करून साड्यांचे नाही का किनारी, तर मग पटपट पटपट होतं आपले कामं. तर मग माझ्याकडे 5 साड्या होत्या, तर त्या अर्जंट द्यायच्या होत्या. तुम्हीही जर शिलाई काम करत असाल तर तुम्हालाही अशा अर्जंटच्या ऑर्डर येत असतील तर तुम्ही तुमचं काम कसं हे करता तर ते मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील किंवा कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.